हडपसर येथील ससाणे नगरमधील वर्धमान टाउनशिप येथील इमारतीच्या डक्टच्या भिंतींना प्लास्टरचे काम करीत असताना खाली पडून मिस्त्री आणि कामगार जखमी झालेत. उपचार सुरू असताना कामगाराचा मृत्यू झाला. सुरक्षा साधने न पुरवणाऱ्या ठेकेदाराविरुद्ध काळेपडळ पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. रोहित कुमार जांगडे असे मृत्यू पावलेल्या कामगाराचं नाव आहे. शिवनाथ सुपेकर हा मिस्त्री जखमी झाला असून त्याच्यावर खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. याबाबत सहाय्यक पोलीस फौजदार विजय जगताप यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी वसंत निंबाळकर आणि ठेकेदारावर गुन्हा दाखल केलाय. ही घटना वर्धमान टाउनशिपमधील क्यू नंबरच्या इमारतीत 22 एप्रिल रोजी दुपारी 1:45 वाजता घडली होती. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ससाणे नगर येथील वर्धमान टाउनशिप यातील इमारतींचे बांधकाम सुरू आहे. बिल्डिंग नंबर क्यू या इमारतीचे डक्टमध्ये प्लास्टरचे काम चालू होते. पाचव्या मजल्यावरील डक्टच्या भिंतींवर प्लास्टरचे काम चालू असताना ठेकेदार वसंत निंबाळकर यांनी कामगारांना कोणत्याही प्रकारचे संरक्षण साहित्य, ज्यामध्ये सेफ्टी बेल्ट, हेल्मेट किंवा संरक्षक जाळीचा वापर केला नाही. भिंतींना प्लास्टरचे काम करीत असताना सुपेकर आणि जांगडे हे दोघे पाचव्या मजल्यावरून खाली पडून गंभीर जखमी झाले. दोघांना रुग्णालयात नेण्यात आलं. त्यामध्ये उपचार सुरू असताना रोहित कुमार जांगडे याचा मृत्यू झालाय. पोलीस उपनिरीक्षक विनायक गुरव तपास करतायत.